शरद पवार आजवर चार वेळा मुख्यमंत्री बनले. ती वेगळी गोष्ट आहे की त्यांनी एकदाही पाच वर्ष मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण केलेला नाहीये, त्यांना पूर्ण करता आलेला नाही. यात अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे नव्याण्णव मध्ये जेव्हा काँग्रेसमधनं बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, ती स्थापना केल्यानंतर एकदाही शरद पवारांना त्यांच्या पक्षाचा म्हणजे राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री बसवता आलेला नाही. आता हे सगळे फॅक्ट्स का सांगतेय तर तुर्तास हे फॅक्ट्स फक्त लक्षात राहू द्या. शरद पवारांना राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री बनवता आलेला नाहीये, एवढं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. आता येऊया ताज्या घडामोडींवरती. महाविकास आघाडीत सध्या मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असणार यावरून वातावरण गरम झालंय. शिवसेना उबाठा पक्षाचे नेते संजय राऊतांनी पुढील मुख्यमंत्री कोण असणार या प्रश्नाचं पुन्हा एकदा सेम उत्तर देताना ठाकरे टू पॉईंट झिरो सरकार पुन्हा सत्तेत येईल असं म्हटलं होतं. थोडक्यात उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील अशी चर्चा केली जाते. त्याचवेळी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या पहिल्या संयुक्त पदाधिकारी मेळाव्यात थेट त्यांनी जाहीरपणे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा अशी आग्रही मागणी केली. एवढंच नाही तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा नेता मुख्यमंत्री पदाचा चेहरा असला तरी आपण त्याला पाठिंबा देऊ, मात्र उमेदवार जाहीर कराच अशी ठाम भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली. पण ठाकरेंच्या पक्षाच्या अगदी वेगळी भूमिका महाविकास आघाडीतील इतर दोन पक्षांनी घेतली आहे, म्हणजेच राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षांनी. आगामी विधानसभा निवडणुकीत ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून येतील त्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री होईल असं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाणांनी केलं होतं. यावर नंतर शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली की पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य दुर्लक्षित करण्यासारखं नाहीये. थोडक्यात थेट उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा न करता निवडणुकीच्या नंतर मुख्यमंत्री पद ठरवण्यात शरद पवार आणि काँग्रेस एकत्र आल्याचं दिसतंय. आता मग प्रश्न पडतो तो म्हणजे की दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंना एकदिलाने मुख्यमंत्री करणारे शरद पवार आणि काँग्रेस आता वेगळी भूमिका का घेत आहे? तर याच्या मागे सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाने सर्वाधिक जागा लढवल्या होत्या, मात्र त्यांचे केवळ नऊच खासदार निवडून आले, तर काँग्रेसचे तेरा उमेदवार निवडून आले. त्याचबरोबर शरद पवार गटाने दहा जागा लढवल्या होत्या, त्यापैकी आठ जागा निवडून आणता आल्या. थोडक्यात सर्वाधिक जागा लढून देखील ठाकरे गटाला चांगला रिझल्ट देता आला नव्हता. मात्र त्याचवेळी शरद पवारांनी शिवसेनेसारखीच पक्षात फूट पडली असताना देखील सर्वोत्तम स्ट्राईक रेट दाखवून दिला. काँग्रेसही अनपेक्षितपणे राज्यातला सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना मोठा भाऊ म्हणून स्वीकारण्यास शरद पवार आणि काँग्रेस सहजासहजी तयार होणार नाहीयेत हे जवळपास फिक्स आहे. यातूनच विधानसभेच्या फॉर्म्युल्याची ही चर्चा होती. काही दिवसांपूर्वी आगामी विधानसभेसाठी महाविकास आघाडीत प्रत्येकी शहाण्णव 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 अशा जागांचा फॉर्म्युला ठरल्याची बातमी मीडियामध्ये व्हायरल झाली होती.
त्याही पलीकडे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे महाविकास आघाडीत शंभर जागांचा प्रस्ताव ठेवणार असल्याची माहिती मीडियातील सूत्रांनी लावली होती. थोडक्यात शरद पवार विधानसभा निवडणुकीसाठी आक्रमक असणार आहेत आणि तेही मोठ्या भावाच्या भूमिकेत असणार आहेत याची शक्यता सर्वाधिक आहे. आणि इथंच येतो शरद पवारांचा राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच पक्षातनं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार बनवण्याचा गेम. खरं तर दोन हजार चार मध्येच शरद पवारांकडे राष्ट्रवादीचा पहिला मुख्यमंत्री करण्याची संधी चालून आली होती. दोन हजार चार मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार आलं होतं आणि महत्वाचं म्हणजे काँग्रेसपेक्षा जास्त जागा या राष्ट्रवादीला मिळाल्या होत्या. त्यात छगन भुजबळ, अजित दादा, आर आर पाटील, सुनील तटकरे, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, राजेश टोपे अशी नेत्यांची मोठी फळीच शरद पवारांकडे होते. मात्र शरद पवारांनी मुख्यमंत्री पदावरती दावा करता येत असतानाही त्यांनी ते पद सोडून दिलं आणि इतर महत्वाची खाती स्वतःकडे वाढवून घेतली. त्यावेळच्या विधानसभा निवडणुकीत पाडापाडीचं राजकारण होऊ नये म्हणून शरद पवारांनी आधीच सांगितलं होतं की कुणाच्या कितीही जागा आल्या तरी काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल, असं त्यावेळी ते बोलले होते. सोबतच पक्ष तुलनेने नवीन असल्यामुळे जास्तीची मंत्रिपदं घेऊन पवारांनी पक्षाचं संघटनही मजबूत केल्याचं दिसून आलं. मात्र आता दोन हजार चोवीस मध्ये तशी परिस्थिती नाहीये. शरद पवारांपुढे आता त्यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी पक्ष टिकवण्याचं आव्हान आहे. आधीच जास्त आमदारांनी अजितदादांची साथ दिल्यामुळे निवडणूक आयोगाने पक्ष आणि पक्षाचं चिन्ह अजित पवारांना देऊ केलंय. मात्र जनतेच्या दरबारात अजूनही लढाई चालूच आहे. महत्वाचं म्हणजे लोकसभेचा पहिला राऊंड शरद पवारांनी सहजरित्या जिंकलाय आणि आता विधानसभेची बारी आहे. महत्वाचं म्हणजे दोन हजार चार सारखं पवारांच्या पक्षात जास्तीचे दावेदारही नाहीयेत. सुप्रिया सुळे की जयंत पाटील एवढीच चॉईस शरद पवारांना मुख्यमंत्री पदासाठी करायची असणार आहे. त्यामुळे दोन हजार चार सारखं शरद पवारांनी निवडणुकीच्या आधीच मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलेला नाहीये. आणि महत्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी लोकसभेची कामगिरी रिपीट केली तर मुख्यमंत्री पद अजूनच महत्वाची भूमिका बजावू शकतं. शरद पवार गटाचा मुख्यमंत्री झाल्यास खरी राष्ट्रवादी कुणाची याचा जनतेच्या दरबारामध्ये निकाल लागल्यास जमा असेल. आणि महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री पद मिळाल्यास अजित पवार गटाचे अस्तित्वच धोक्यात येऊ शकते, कारण फुटीनंतर शरद पवार आणि अजित पवारांबरोबर गेलेल्या नेत्यांसाठी परतीचे दोर कापलेले नाहीयेत हे निलेश लंके यांच्या उदाहरणावरनं स्पष्ट होतं. अशा वेळी जेव्हा शरद पवारांपुढे अजितदादांचा पर्याय उभा राहू शकतो असा मेसेज राष्ट्रवादीच्या कॅडरमध्ये जाईल तेव्हा पुन्हा कार्यकर्ते नेते पवारांच्या बाजूला येतील. महत्वाचं म्हणजे भाजपची साथ दिल्यानंतर अजित पवारांचं मुख्यमंत्रीपद अजूनच लांबणीवर पडणार आहे हे आता स्पष्ट झालंय. थोडक्यात मुख्यमंत्री पद असणं हे शरद पवारांसाठी अस्तित्व टिकवण्याचा आणि ताकद पुन्हा दाखवून देण्याचा एक महत्वाचा पर्याय आहे आणि त्यामुळेच एकोणीसशे नव्याण्णव नंतर पहिल्यांदाच शरद पवारांनी आपला मुख्यमंत्री बनवल्यास त्यात आश्चर्य वाटायला नको. पण तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीतला मुख्यमंत्री पदाचा सर्वात स्ट्रॉंग कॅन्डिडेट कोण आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.